हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद. अष्टावक्र गीता अध्याय तिसरा, श्लोक तेरावा. स्वभावादेव जानानो दृश्यमेतन्न किंचन इदं ग्राह्यम इदं त्याज्यम सकिं पश्यति धीरधीः. अनुवाद. जो ज्ञानी पुरुष हे जाणतो की हे दृश्य स्वभावतः काहीच नाही, तो धीर पुरुष वस्तू वस्तूत ह्या ग्रहणयोग्य आहेत व या त्याज्य आहेत हे कसे काय पाहतो? विवेचन. अज्ञानी माणसाला आत्म्याचे ज्ञान नसल्यामुळे त्याला त्याचे दृश्यमान जगच सर्वस्व वाटते. परंतु ज्या ज्ञानी पुरुषाला आत्म्याचे ज्ञान झाले आहे तो सर्व जगात एकच एक आत्म्याचे रूप पाहतो. तो जगाला अनित्य, क्षणिक, भ्रमजाल समजू लागतो. त्याच्यासाठी नित्य व सत्य असा आत्माच आहे. मग या अनित्य जगापासून तो काय अपेक्षा ठेवणार? ज्याला महान तत्वाची आणि विराट शक्तीची प्राप्ती झाली आहे तो क्षुद्र गोष्टींची काय अपेक्षा ठेवणार? आत्मज्ञानीसाठी हे जग थोडेसे मूल्यवान नाही. त्याचे ज्ञानानुसार सर्वश्रेष्ठ असा आत्माच सर्व काही आहे. त्याच्यासाठी सगळ्या वस्तूंचे मूल सारखेच आहे. तो कशालाही स्वीकार करण्यायोग्य समजत नाही किंवा कोणत्याही वस्तूला त्याज्य समजत नाही. त्याग व स्वीकार ही दोन्ही अहंकाराचीच रूपे आहेत. अहंकारामुळेच प्रापंचिक माणूस सर्व काही स्वतःसाठी, स्वतःची उपभोगासाठी प्राप्त झाली पाहिजे असा आग्रह धरतो व त्या वस्तूंचा त्याग करण्यामागे सुद्धा त्याचा अहंकारच असतो. एखाद्या गोष्टीचा त्यागसुद्धा तो स्वर्ग मिळेल, पुण्य मिळेल या आश्वासनाच्या मोबदल्यातच करतो. पाखंडी व अहंकारी माणूस सर्व काही सोडून नग्न होऊ शकतो, पण ते सुद्धा मला लोकांनी त्यागी समजावे हा अहंकारापायी व इच्छेपायी केले तर तो त्याग नसून मूढपणा आहे. अमुक मिळाले तर तमुक सोडेल अशी अट घालून केलेला त्याग निष्कळ असतो. जिथे कुठे मी आहे, कर्ता आहे, तेथे अहंकार आहेच. ज्ञानी त्याग करत नाही, त्याच्याकडून त्याग घडतो. त्याग आपोआप होतो, करावा लागत नाही. आपल्या मालकीचे तो काही समजत नाही. सर्व काही ईश्वराच्या मालकीचे मानतो.
जगाला दगड गोट्यापेक्षा जास्ती महत्त्व देत नाही. मग कशाचे ग्रहण करणार व कशाचा त्याग करणार? अहंकारामुळेच भोग व त्याग घडतो. ज्ञानी माणसासाठी त्या दोन्ही बाबींना महत्त्व नाही. अध्याय तिसरा, श्लोक चौदावा. अंतस्थ कषायस्य निर्विंद धवस्य निराशिषः यद्रछया आगतो भोगो न दुःखाय न तुष्टये. अनुवाद. ज्याने अंतःकरणातले सारे मलिन्य तेजून इंद्ररहित व आशारहित स्थिती प्राप्त केली आहे, अशा पुरुषाला दैवयोगाने मिळालेल्या भोगापासून सुख होत नाही किंवा दुःख होत नाही. विवेचन. या अंतिम सूत्रात मुनिश्रेष्ठ अष्टावक्र पुन्हा राजा जनकाला विचारतात की तू आत्मज्ञानी झाला आहेस. वीस वासनेचे सारे मालिन्य तू अंतःकरणातून काढून टाकले आहे. द्वंद्वरहित व आशारहित देखील झाला आहेस. म्हणून तुला दैवयोगाने प्राप्त झालेले भोग व सुखदुःखे हे ईश्वरी वरदान मानून भोगता आली पाहिजे. ह्यात तुला सुख वाटू नये किंवा दुःख होऊ नये. अर्थात जे काही भलेबुरे चांगले वाईट होते ते दैवयोग समजून भोगले पाहिजे. जर त्याविषयी सुख किंवा दुःख वाटत असेल तर अजून मन जिवंत आहे व आत्मज्ञान झाले नाही असाच त्याचा अर्थ आहे. स्वतःच्या विवेकाने जो या चंचल व अस्थिर गोष्टीवर विजय प्राप्त करतो तोच ज्ञानी असतो. काय चांगले आहे, काय वाईट आहे, कोणते स्वीकारावे, कोणते नाकारावे याचा निर्णय स्वतःच्या विवेकाने करायला हवा. तो या जगातल्या रूढी, पद्धती, नियम यामुळे आपले निर्णय बदलत नाही. या चौदा सूत्राद्वारे अष्टावक्र राजा जनकाच्या आत्मज्ञानाची परीक्षा घेत आहेत. ओम शांती शांती शांती.